शेख विक्रम शेट्टी अहमदनगर निळ्या कास्टूम तयार.
हा हरला मध्ये. अनिल अखाडा क्रमांक तीन वर.
मेरे भी लाईव्ह के
आणि चालू कुस्तीनंतर गोपाल राठोड नाशिक जिल्हा लालपट्टी वर्सेस अनिल कचरे पुणे जिल्हा निळीपट्टी.
नामदेव बडवे वस्ताद
पप्पू दरे बीड लालपट्टी वर्सेस वीरेंद्र जितेंद्र यादव मुंबई पश्चिम निळीपट्टी.
शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी नामदेव बडरे वस्ताद आखाडा क्रमांक तीन जवळ आपली उपस्थिती द्या.
लखन म्हात्रे कल्याण लालपट्टी वर्सेस शेखर लोखंडे पिंपरी चिंचवड निळीपट्टीवर तयार असेल. क्रांतिकुमार पाटील कोल्हापूर जिल्हा लालपट्टी वर्सेस सतीश जाधव सांगली निळीपट्टी आणि संदीप मानसरे मुंबई शहर लालपट्टी वर्सेस श्याम केंद्रे नांदेड निळ्यापट्टीमध्ये तयार राहायचं. आणि चालू होणारी ही कुस्ती
बिचारा रडेल तो आता.
हर्षवर्धन थोरात लाल कास्टूम या. विक्रम शेट्टी अहमदनगर निळ्या कास्टूम या. चला पहिलवान लवकर.
सेमीफायनलला येऊन अडीच मिनिटात हरणं म्हणजे.
पुढच्या कुस्तीसाठी सागर तांडे सर,
हर्षवर्धन थोरात सांगली.
तानाजी येलू निळा कास्टूम करायचा पुणे जिल्हा. सूरज निकम सांगली चला मैदानामध्ये.
संतोष जगताप सोनू सर
मुंबईला कुस्ती सुरू.
सूरज चला मैदानामध्ये.
म्हणून आपण विनंती या ठिकाणी पुढच्या कुस्तीसाठी
आणि
हर्षवर्धन थोरात सांगली पहिला पुकार. विक्रम शेट्टी अहमदनगर पहिला पुकार.
ब्रॉन्झ पदकासाठी लढत लागते. सरपंच म्हणून बाबा शिरगावकर, आखाडा प्रमुख राम पवार, साईड पंच जितेंद्र कंसे आणि कंट्रोलर मंगेश डोंगरे.
विक्रम शेट्टी पहिला पुकार.
सुरुवात
संतोष जगताप गोंदिया लाल पट्टी
बाबा शिरगावकर,
हॅलो मेडिकल ऑफिसर,
ताबडतोब मॅट क्रमांक
त्या त्या मॅचला तर सेव्हन्टी व्ह्युअर्स होते.
आपण लवकरात लवकर
बाबा शिरगावकर.
त्या मॅचला सेव्हन्टी व्ह्युअर्स.
संतोष जगताप गोंदिया दुसरा पुकार.
आखाडा क्रमांक तीन वर उपस्थिती द्या.
ब्याण्णव किलो तिसरी फेरी. चालू कुस्तीनंतर अक्षय कनके गोंदिया लाल कास्टूम, रोहन मुंडे कोल्हापूर निळा कास्टूम तयार.
हा हो Salvi sir, Salvi sir, Salvi sir, Vijay Salvi sir, इथलं शूटिंग थोडं सोडा, शूटिंग चालू होऊ दे.
विजय सोलापूर हजार रुपये.
शूटिंग फक्त आम्हाला चालू राहू दे.
हा पहिला प्लेअर फायनल मध्ये जाणार.
चालू हे पहा, गाणं बंद करा पहिल्यांदा, कारण कुस्त्या चालू आहेत, कृपया गाणं लावू नका. शेख साबीर बादशाह औरंगाबाद शहर.
दादा, हा पहिला प्लेअर ना फायनल मध्ये जाणारा.
साऊंड सर्व्हिस, गाणं कसल्याही प्रकारचं लावू नका. साऊंड सर्व्हिस.
आणि संपूर्ण विनंती आहे, वरती प्रेक्षक आलेले आहेत आणि कॅमेरावाले
कुस्ती चालू करा, बऱ्याच खेळाडूंचा रेकॉर्ड बाकी आहे अजून.
ब्लू वाला
कृपया आपण मॅटच्या खाली जाऊ द्या.
नाही.
आपले डॉक्टर डॉक्टर लवकर आहे. आखाडा क्रमांक तीन वरती डॉक्टर ऑफिसर, आखाडा क्रमांक
एका आणि मी म्हणते ना.
मेडिकल
तीन वरती आपण डॉक्टर या.
मेडिकल इमर्जन्सी आकडा क्रमांक तीन वरती डॉक्टर कुठे असतील? आकडा क्रमांक तीन वर लवकर यायचंय.
हॅलो, सर्व माईक बंद करा. हे पहा, विनंती आहे, कुस्त्या सुरू आहेत. आम्ही बराच वेळ थांबवलो होतो, आपण प्रसिद्धी करताय आणि जे लोकल लोक आहेत भोगावची, त्यांना विनंती आहे, आपण आनंदात साजरा केलेला आहे. आपण विनंती, आपण स्टेजवर बसा आणि सहकार्य करा. चोंदे साहेब, तांगडे साहेब नोंद घ्या, कुस्त्या सुरू करायचे आहेत.
स्टेजवरच्या सर्व मंडळींना विनंती आहे, त्याचप्रमाणे फोटोग्राफर लाईव्ह वाले यांना विनंती आहे, बाउन्सर
पैलवानांना ऐकू जात नाही, पैलवान बाद होत आहेत.
चला बाहेर, चला बाहेर.
माईक एक थांबवा, पैलवान बाद होत आहेत, ऐकू जात नाहीये. इंगवले साहेब आपले आपले सगळ्यांना वर घ्या प्लीज.
साहेब, आबा निघाले बाहेर, सर्व आबा बाहेर काढ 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 बाहेर काढ.
Thank you.
Hello, संपलेल्या संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम थोरात पुणे शहर यांना विजय घोषित करण्यात आलेला आहे. Akshay Dhanure Jalna red costume, Chetan Katpure Pimpri Chinchwad blue costume,
ऐका कुस्त्या
Sagar Tangde sir,
Harshvardhan Thorat हातवरती करा विरुद्ध विक्रम शेटे अहमदनगर. विक्रम शेटे हातवरती करा.
sarpanch Bhavan Sagar Tangde sir, आखाडा क्रमांक तीन वर.
व्यासपीठावरती सर्व मान्यवरांना विनंती आपण स्थानापन्न व्हावं.
लिमन बाबा, बाबा एक मिनिट, बाबा एक मिनिट. हे पहा, प्रेक्षकांना विनंती आहे, मुंबईचा एक पैलवान बाद झाला तीन कॉल देऊन. कृपया पैलवानाला आत येऊ द्या, त्याचं नुकसान होतंय. ज्याच्या तोंड उघडा असेल किंवा ड्रेस मध्ये असेल त्याला यायला जागा द्या, जराशी जागा द्या, त्याचं नुकसान करू नका. आम्ही तीस सेकंदाने कॉल देऊन त्यांना बाद करतो. आपण त्यांना आपली विनंती आहे, पैलवान जर येत असेल त्याला जागा द्या. आणि स्टेजवरची मंडळी आपण इथून सर्व गेलात, भुगावकर आपल्याला आपण आमचे कुस्तीगीर परिषद आपले आभारी आहे आणि असंच सहकार्य द्याल अशी अपेक्षा.
Akshay Dhanure Jalna red costume, Chetan Katpure Pimpri Chinchwad blue costume. चला आखाडा क्रमांक तीन वर.
रोहित पटेल जी, रोहित पटेल जी अपनी चेयर यहाँ पे लीजिए थोड़ा.
आखाडा क्रमांक चार वर पुढची कुस्ती गणेश कुंकुले मुंबई उपनगर लालपट्टी, सदाशिव कारंडे उस्मानाबाद निळीपट्टी, सतीश अवताडे औरंगाबाद लालपट्टी आणि विक्रम घोरपडे पुणे जिल्हा निळीपट्टी तयार आहे. ताबडतोब ब्याण्णव kilo.
Hello, Akshay Dhanure Jalna red costume, Chetan Kalapure Pimpri Chinchwad Blue costume.
आखाडा क्रमांक एक वरती महाराष्ट्र केसरीच्या रिपॅच होणार आहे.
सरपंच म्हणून सागर तांबे सर.
थर्डच्या कुस्त्या होणार आहेत, थर्ड फोर्थच्या.
माईक थांबवा सगळे. हे पहा, सर्व पैलवानांना विनंती आहे, ज्या कुस्त्या आज झालेल्या आहेत रिप्याचे सर्व गटाचे होणार आहेत. कुणीही पैलवानांनी आपली जागा सोडायची नाही. रिपेचेसचे होणार आहेत, हारले तरी पैलवान आपण जाऊ नका. आपल्या रिपॅचेस सर्वांच्या होणार आहेत, याची नोंद घ्या आणि टीम मॅनेजर पण नोंद घ्या.
पासष्ट किलो वजन गट आखाडा क्रमांक तीन वर पुढची कुस्ती तयार व्हायचा आहे. Devanand Pawar Latur red costume, Mayur Chole Chandrapur blue costume. लगेच तयार व्हायचं आहे. मॅट शेजारी येऊन आपली उपस्थिती द्यायची पैलवानांनी.
यानंतर गोपाळ कन्नौर नाशिक जिल्हा तयार, अनिल कचरे पुणे जिल्हा पासष्ट किलो, बापू जरे बीड तांबडीपट्टी, जितेंद्र यादव मुंबई पश्चिम निळे, लखन म्हात्रे कल्याण तांबडीपट्टी, शेखर लोखंडे पिंपरी चिंचवड निळे, क्रांतिकुमार पाटील कोल्हापूर जिल्हा तांबडे, संदीप जाधव सांगली निळे, संदीप मालुसरे मुंबई शहर तांबडीपट्टी, श्याम केंद्रे नांदेड निळ्या पट्टीमध्ये तयार आहे. पासष्ट किलो मध्ये
पुढच्या कुस्तीसाठी स्पर्धकांची नावं कॉल केलेली आहेत. आखाडा क्रमांक तीन वर
चालू कुस्तीनंतर आखाडा क्रमांक तीन वर गोपाळ कर्णूर नाशिक जिल्हा लालपट्टी वर्सेस अनिल कचरे पुणे जिल्हा निळ्यापट्टी तयार राहायचं.
कुस्ती लागेल, लगेच पैलवानांनी उपस्थित राहायचं.
बापू जरे बीड लालपट्टी विरुद्ध जितेंद्र यादव मुंबई पश्चिम निळ्यापट्टी तयार राहायचं.
यानंतर पुढच्या कुस्तीसाठी प्रकाश घोरपडे सर सरपंच म्हणून असतील. Sonu Kabule sir mat chairman.
सतीश वाघमारे सर वेळाधिकारी म्हणून उपस्थित राहतील पुढच्या कुस्तीसाठी.
शांतता रखा जरा, सर्वांनी शांतता रखा. आपलं सर्वांचं सहकार्य मिळत आहे. अतिशय चांगल्या प्रकारे स्पर्धा पार पाडत आहे.
आणि या स्पर्धेसाठी जी टॉकीजचे बिझनेस हेड भवेश जानविलकर आणि विजयजी शिंदे हे या ठिकाणी उपस्थित झाले. पुढच्या वर्षी जी महाराष्ट्र कुस्ती प्रीमियर लीग जी होणार आहे त्याचे ब्रॉडकास्टिंग पार्टनर जी टॉकीजचे बिझनेस हेड भवेश जानविलकर आणि विजय शिंदे या ठिकाणी उपस्थित होत आहेत.
सुभाष गेरडे सर साईड पंच म्हणून उपस्थित असतील पुढच्या कुस्तीसाठी.
आयोजकांच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत. विनंती आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं.
या ठिकाणी पिंपरी चिंचवडचे आमदार महेशजी लांडगे, पैलवान महेशजी लांडगे यांचं आगमन झालेलं आहे. महेशजी लांडगे यांचं भुगाव ग्रामस्थांच्या वतीने, आयोजक वतीने, संयोजकांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत.
तीस सेकंदाची विश्रांती.
त्यांना विनंती आहे, कृपया आपण स्टेजवर यायचं.
स्कोर आहे रेड चार
आणि त्यांच्या समवेत महाराष्ट्र कुस्ती प्रीमियर हो ब्रॉन्झ पदकाची लढत चालू आहे.
ब्लू तीन.
माती आखाड्यात तानाजी झुंजुरके लालपट्टी विरुद्ध सूरज निकम सांगली निळ्या पट्टीमध्ये.
तीस सेकंदाच्या विश्रांतीनंतर पुन्हा कुस्तीला सुरुवात. पुढच्या कुस्तीसाठी पैलवानाने तयार राहायचं आहे. Devanand Pawar Latur red costume, Mayur Chole Chandrapur blue costume तयार राहायचा आहे आखाडा क्रमांक तीन वर. सुभाष गेरडे सर पुढच्या कुस्तीसाठी सरपंच म्हणून. संपलेल्या कुस्तीमध्ये अक्षय धारुरे जालना विजयी. Devanand Pawar Latur red costume, Mayur Chole Chandrapur blue costume.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ब्रांच पदकासाठी माती विभागाची कुस्ती झालेली आहे.
आखाडा क्रमांक तीन वर चला पैलवान.
तानाजी झुंजुर्गे पुणे जिल्हा ब्रांच पदकाचे मानकरी माती विभाग.
विक्रम शेटे
आणि यानंतर पासष्ट किलो गोपाळ कन्नौज नाशिक जिल्हा चला अनिल कचरे पुणे जिल्हा निळ्या पट्ट्यामध्ये.
जरा
देवानंद पवार
अक्षय तरंगे गोंदिया, रोहन रंगेकर.
काळूराम लोखंडे सर साईड पंच म्हणून आपली नियुक्ती आहे आखाडा क्रमांक तीन.